Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग शेतमजूर आणि मेंढपाळ यांच्या विविध प्रश्नासाठी बच्चू कडू यांनी राज्यभर चक्काजाम आंदोलन केले आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव येथे यवतमाळ धामणगाव महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीने शेतकरी, दिव्यांग, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठाच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी चक्काजाम आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होऊन संताप व्यक्त केला. या चक्काजाम आंदोलनात शेतकऱ्यांनी यवतमाळ धामणगाव महामार्ग अडवून धरला. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि त्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांग मेंढपाळांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी घोषणाबाजी संतप्त आंदोलकांकडून करण्यात आली. यावेळी बाभुळगाव पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. आंदोलनस्थळी तहसीलदार मीरा पागोरे यांनी भेट देऊन निवेदन स्वीकारले. त्यानंतर आंदोलनाची सांगता करण्यात आली व तसेच कृषी मंत्री कोकाटेंचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चक्क रस्त्यावर रमी खेळत कृषीमंत्री कोकाटेंचा निषेध नोंदविला.
आपले जे कृषी मंत्री कोकाटे साहेब जे होते ते विधिमंडळ चालू असताना, मीटिंग चालू असताना जर रमी खेळू शकतात, तर मी एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून एक त्यांच्याकडून शिक शिकलो की जर आता शेती पिकत नसेल आणि काही जर होत नसेल तर आपण पण रमी खेळावं. कदाचित विधिमंडळाने त्यांना त- आपली एक पूर्तता करून दिली असेल की बा तुम्ही रमी खेळू खेळून आपण अ, शासनाला मदत करावी, म्हणून आम्ही पण एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून आम्ही पण रमीचं त्यांना एक अ, मदत करत होतो की बा तुम्ही रमी खेळा, आम्ही रमी खेळतो.
सरकारवर हे करते पेरून टाका.
आणि आज आपण चक्का जाम केला आहे, काय एकंदरीत तुमची मागणी आहे?
चक्का जामचं आमचं एक अ, एकंदरीत मागणी अशी आहे की सातबारा कोरा हा झालाच पाहिजे. त्यांनी जे कोरा करून आपल्या शेतकऱ्यांची आश्वासनं देऊन भोला थापा करून त्यांनी जे मतं मिळवली, त्या मतासाठी आता आम्ही हे शेतकरी शेतकरी शेतमजूर, मच्छीमारी, दिव्यांग सगळे बांधव आम्ही एक होऊन यांना सातबारा कोरा केल्याशिवाय सोडणार नाही आणि हीच आमची एक प्रमुख मागणी राहणार आहे.
काय नेमकं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे का? का कसं नेतृत्व?
आज आम्ही सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांनी जे महाराष्ट्र बंदचं जे आयोजन केलं आहे, तर ते प्रामुख्याने सं- संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी हा आमचा प्रमुख मुद्दा. या मुद्द्यासाठी मी काँग्रेसचा जरी असलो तरी त्यांनी शेतकऱ्याची जी बाजू विदर्भातील एक शेतकरी नेता म्हणून जे मांडली, त्याकरता आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही आमच्या म- संपूर्ण कर्जमाफी करता आम्ही रस्त्यावर उतरून आमची मागणी मांडली अं, मागणी मांडली आहे.
काय नेमकं प्रमुख तुमची मागणी आहे?
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये प्रतिमहा वेतन, सोबतच आमचा पीक विम्याचा प्रश्न आहे की जो आता अडखळून राहिलेला आहे आणि ह- मा- मालाला हमी भाव, या प्रमुख मागण्या होत्या आमच्या त्यामध्ये.
Audio Jungle. Audio Jungle.